शुभम गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
रमांजली तरुण मंडळाचे अध्यक्ष शुभम गायकवाड यांचा वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी दशरथ कसबे बोलत होते. या नागरी सत्कार कार्यक्रमाप्रसंगी महापौर शोभाताई बनशेट्टी, गौतम कसबे, अनिल बेळे, मिलिंद खरात, पिंटू डावरे उपस्थित होते. दशरथ कसबे यांनी आपल्या शुभेच्छा देताना आपण सर्वांना सोबत घेऊन जाणारे आहोत, शुभम आमच्या सोबत आहे, सर्वजण समाजाभिमुख सर्वजण समाजाभिमुख कामे करू असं म्हणाले.
गायकवाड तेव्हा तर त्याचा मामा देखील पाहण्यासारखाच आहे. आणि आमची शिकवणच असं पिंटू की आम्ही कधी कुणाचंच वाईट करणार नाही, आम्ही कधी कुणाचं वाईट करणार नाही. आणि कुणाचं वाईट होत असेल तर त्याचं चांगलं केल्याशिवाय आम्ही आणि माझा भाचा गप्प बसणार नाही. कारण आम्ही कुठल्या राजकारणी घरातून जन्म घेतलेला नाही आहे. जे वाईट प्रसंग आम्ही भोगलो ते वाईट प्रसंग ह्या रमाबाई आंबेडकर नगरमधील कुठल्याही माता भगिनीवर किंवा कुठल्याही व्यक्तीवर आला तर मी आणि माझा भाचा खांद्याला खांदा लावून त्याला त्या अडचणीतून बाहेर काढायला राहणार नाही. आणि हा वाढदिवस करत असताना आम्हाला कुठला राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून ताई आम्ही हा वाढदिवस करत नाही. या भागातील जे माझ्या भाच्याचे मित्र आहेत त्यांची इच्छा होती जसा डिकी मामाचा वाढदिवस होतो तसा बंटीचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी करणार. प्रथमतः माझा वाढदिवस म्हणत होता, बाबा वाढदिवस करू नका, आम्हाला सामाजिक कार्य करायचं आहे, आम्हाला उद्या उद्या करायचं नाही आमचं.
महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी शुभेच्छा दिल्या.
टिप्पा असायला पाहिजे होतं हे सगळं बघायला. तर ठीक आहे, तुम्ही तर आहे, तुमच्या डोळ्यातच मी बनशेट्टी आप्पाला पाहते. आणि बंटीचं आज वाढदिवस साजरा करताना आज कुठल्याही महिला माझ्या समोर बसलेल्या माझ्या भगिनी, मी आल्यापासून बघते, मी येऊन पण एक तास झालं, कोणी खुर्चीवरनं हललेलं नाही आणि सर्व माझे बंधू या ठिकाणी उभारलेले आहेत, कारण त्याचं कामाचा पावती या ठिकाणी दिसून येतोय. गौतम यांनी सांगितलं की कुठल्या भगिनीवर अन्याय होऊ देणार नाही, होत असेल तर रोखायला पहिला आम्ही तयार आहोत. आज खरंच मी आज उल्लेख करेन, असेच घटना माझ्यावर ज्यावेळेस आलं, तुमच्या सर्वांना माहिती आहे, काही लोकांना माहिती आहे, जर परत कोणी आलं तर गौतम भाऊ आला माझ्या घरी, दश दशरथ भाऊ आले. दशरथ भाऊनी मी दोघं बहीण ज्यावेळेस मी खरंच मा-, माझं मानसिकता नव्हती की आज मी कुणाला भेटू शकत नाही, तरी सुद्धा ते ऐकले नाही आणि रात्री साडेदहाच्या दरम्यान त्यांनी माझे घर गाठले आणि मला धीर द्यायचा प्रयत्न केला. मग इथंच कळतंय एक महिला भगिनीवर जर अन्याय झालं तर रोकायचं काम त्यांनी सर्व करतायत.
महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं मित्रमंडळी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.